नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्कार जनजागर यात्रेला अनिताताई खरात यांच्या माध्यमातून सुरुवात. 9 मे 2023 रोजी महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे GR काढण्यात आला की प्रत्येक ग्रामपंचायतीने 31 मे रोजी ग्रामपंचायत गट ग्रामपंचायत क्षेत्रातील दोन कर्तबगार महिलांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्कार देऊन सन्मान करण्यात यावा. त्याचप्रमाणे 31 मे 2023 रोजी सर्व ग्रामपंचायतीने हा पुरस्कार महिलांना प्रदान केला, परंतु लगेच दुसऱ्या वर्षापासून ग्रामपंचायतींना याचा विसर पडला. ज्या अहिल्यादेवी होळकरांनी आपले पूर्ण आयुष्य समाजासाठी, गोरगरिबांसाठी, महिलांसाठी, देशहितासाठी दिले, त्यांनी कधीही जात पात धर्म पाहिला नाही. त्यांच्या कार्याचा गौरव करणारा पुरस्कार फक्त एक वर्ष देऊन थांबवणे हे कुठेतरी मूर्खपणाचे लक्षण आहे. म्हणूनच तेज पृथ्वी ग्रुपच्या संस्थापक अध्यक्षा, सामाजिक कार्यकर्त्या सौ अनिताताई खरात यांनी इंदापूर तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींना या पुरस्काराचे वितरण करण्यासाठी व त्यांना स्मरण करून देण्यासाठी अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मवर्षानिमित्त ग्रामपंचायतच्या ठिकाणी जाऊन सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य जे कोणी उपस्थित असतील त्यांना व गावातील काही प्रतिष्ठित नागरिकांना असे लेखी पत्र देण्याचे ठरवले व त्यांनी त्याची सुरुवात आज चाकाटी गावापासून केली आहे. चाकाटी ग्रामस्थांकडून अनिताताईंचे अतिशय उत्साहात स्वागत करण्यात आले व आम्ही या पुरस्काराचे नक्कीच वितरण करू असा शब्दही देण्यात आला. तालुक्यातील कोणत्याही ग्रामपंचायतने असा पुरस्कार 31 मे 2025 रोजी दिला नाही तर अनिता खरात 31 मे नंतर इंदापूर पंचायत समिती येथे गटशिक्षण अधिकारी यांच्या कार्यालयाबाहेर अनिता खरात पुरस्कार न देणाऱ्या ग्रामपंचायतीचा निषेध म्हणून त्या ग्रामपंचायतीचे नाव बोर्डवरती लिहून एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करणार आहेत व त्या ग्रामपंचायतीची तक्रार गटविकास अधिकारी व जिल्हाधिकारी यांच्याकडे करणार आहेत. आणि आपल्या तालुक्यातील कोणत्याही ग्रामपंचायतीचे नाव बोर्डवर टाकून त्याचा निषेध करण्याची वेळ आपल्यावर येऊ नये म्हणून त्यांनी अगोदरच असा कडक उन्हाचा पारा असतानाही तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायत स्थळी जाऊन तसे पत्र देण्यासाठी त्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सन्मान पुरस्कार जनजागर यात्रेचे आयोजन केले आहे. पुणे जिल्हा प्रतिनिधी संतोष भरणे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.